नमस्कार मंडळी, काय म्हणताय, कसे आहात? आशा बाळगते तुम्ही आनंदातच असाल. श्रावण महिना म्हटला की काही व्रतवैकल्याला कमी नाही. प्रत्येक दिवशी आणि वारी सण उत्सव आहेच आहे. त्याच्यामुळे श्रावण महिन्यात भरपूर आनंदाचा उत्सवाचे वातावरण असते. तर आज आपण ऐकणार आहोत शनिवारची मारुतीची कथा. कहाणी शनिवारची मारुतीची. आटपाट नगर होतं. तेथे एक ब्राह्मण राहत होता. त्याला एक सून होती आणि एक मुलगा होता. मुलगा प्रवासाला गेला होता. सासू सासरे देवाला जात असत आणि भिक्षा मागून धान्य घरी आणत असत. सून घरात स्वयंपाक करून ठेवत असे आणि सासू सासऱ्यांना वाढीत असे. उरलं सुरलं आपण स्वतः खात असे. असं होता होता श्रावण मासाला संपत शनिवार आला. तसं संपत शनिवारी आपला एक मुलगा आला. बाई बाई, मला न्हाऊ घाल, माखू घाल. बाबा, घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ कशानं घालू? सून म्हणाली. माझ्यापुरतं घागरीत तेल असेल तर थोडं शेंडीला लावून न्हाऊ घाल, जेऊ घाल, माखू घाल. मुलगा म्हणाला. घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घालून जेऊ घातलं. उरलं सुरलं सुनेनी स्वतः खाल्लं. असे 4 शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकून अदृश्य झाला. पाहतो तर काय, घराचा वाडा झाला, गोठाभर गुरं झाली, धान्याच्या कोठ्या भरल्या, दासी भटकींनी घर भरलं. सासू सासरे देवाहून आली. तो घर काही त्यांना ओळखेना. हा वाडा कुणाचा? म्हणून सून दारात आरती घेऊन पुढं आली. सून म्हणाली, मामांजी, सासूबाई इकडे या. अगं तू कोणाच्या घरात राहिली आहेस? असं त्यांनी विचारलं. तिने सर्व हकीकत सांगितली. शनिवारी एक मुलगा आला आणि म्हणाला, बाई बाई, मला न्हाऊ घाल, माखू घाल. बाबा, घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ कशानं घालू? मुलगा म्हणाला, माझ्यापुरतं घागरीत तेल असेल, थोडं शेंडीला लावून न्हाऊ घाल, जेऊ घाल. घागरीत हात घालून मी तेल काढलं, त्याला न्हाऊ घातलं, जेऊ घातलं आणि उरलं सुरलं आपण खाल्लं. असं 4 शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर फेकून अदृश्य झाला. तर इकडे मोठा वाडा झाला. तुम्ही चुकाल म्हणून मी दारात उभी राहिले, असं म्हणून सुनेने त्यांची आरती केली. सर्वजण घरात गेली. जसा त्यांना मारुती प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.